संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
दिवसापर्यंत नगराध्यक्ष पदासाठी पंधरा तर नगरसेवक पदासाठी दोनशे सत्तावन्न उमेदवारांनी नामनिर्देश पत्र दाखल केले आहेत. माजी खासदार संजय मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांनी सर्व प्रभागात बावीस उमेदवार नगरसेवक व एक उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी एबी फॉर्म जोडून आपले अर्ज दाखल केले आहेत. त्याचप्रमाणे शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने नऊ नगरसेवक व एक नगराध्यक्ष पदासाठी एबी फॉर्म दाखल केले आहेत. राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने फॉर्मसह तीन अर्ज दाखल केले आहेत. विशेष म्हणजे तृतीयपंथी सदस्य म्हणून जावेद अब्बास पिंजारी यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करून अपक्ष फॉर्म भरला आहे.
स्टार्ट. नमस्कार, माझं नाव जावेद अब्बास पिंजारी. मी तृतीयपंथी. मला मी पाच प्रभाग क्रमांक पाचमधून उमेदवारी अर्ज आता दाखल केलेला आहे. मला माझ्या समाजासाठी काहीतरी करायचं आहे. म्हणजे कसं, जावेदभाई फक्त फळं विक्रेता, रांगोळी काढणारा हा कलाकार नसून ह्याच्या पलीकडं काहीतरी आहे हे दाखवायचं आहे. आणि मला माझ्या प्रभागाचा विक सर्वांगीण विसा विकास करायचा आहे. आणि माझा तृतीयपंथी समाज पण कुठं तर भीक मागणं हे सोडून ह्या क्षेत्रात पण कुठं मागं पडणार नाही, ह्याच्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
लक्ष देण्याची गरज आहे. आजपर्यंत आम्ही सर्व राजकीय पक्षांना मतं देऊन सपोर्ट केलेला आहे. आज इथून पुढे सुद्धा आम्हाला राजकीय पक्षांनी तृतीयपंथी समाजाच्या उमेदवाराला सपोर्ट करण्याची एक विनंती आहे. नाहीतर इथून पुढे होणाऱ्या नुकसानीस स्वतः राजकीय पक्ष जबाबदार असतील.
नमस्कार. अ, ज्या माध्यमातून आपण मागच्या आठवड्याभरामध्ये सर्व राजकीय घडामोडी पाहत असताना मैत्री संघटनेला आवाहन केलं होतं की जिल्ह्यामध्ये उमेदवार उभे करण्यात येतील, त्याचा खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यातून जिल्ह्यातून तृतीयपंथी उमेदवार बाहेर पडलेले आहेत. आणि या पुरोगामित्वाच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिथं शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा वसा वारसा चालतो, अशा या कागल तालुक्यातून आज जावेद पिंजारी यांनी प्रभाग क्रमांक पाच अ मधून आपली उमेदवारी भरून ह्याला एक नवी दिशा दिलेली आहे. मी या माध्यमातून सर्व कागलच्या जनतेला आव्हान करू इच्छितो की त्यांनी परंपरागत राजकारण्यांना थोडंफार यावेळेस बगल देऊन समाजातल्या तुमच्यामध्ये कायमस्वरूपी वावरणाऱ्या, तुमच्या सर्वांच्यामध्ये सर्वसामान्यांच्यामध्ये राहणाऱ्या जावेद भाईंना, जावेद ताईंना आज या ठिकाणी निवडून देऊन तृतीयपंथी समुदायाला तुमचं प्रतिनिधित्व, सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी या कागलच्या जनतेनं उपलब्ध करून द्यावी, अशी मी सर्व माझ्या तृतीयपंथी समुदायातर्फे सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
केलं होतं, मात्र त्याला प्रतिसाद काय मिळालेला दिसत नाही आहे आता.
सॉरी ज्या पद्धतीनं मैत्री संघटनेने गेल्या आठवड्याभरापूर्वी पत्रकार परिषद घेऊन सर्व पक्षांना सांगितलं होतं की तृतीयपंथी समुदायातील घटकांना प्रत्येक पक्षाने उमेदवारी द्यावी, अजून कोणत्याही पक्षाने दिलेले नाही आहे. त्यामुळे पहिली सुरुवात आमची जावेद जे आहेत कागल येथून यांनी फॉर्म भरण्याची सुरुवात केलेली आहे आणि नक्कीच ह्याचे पडसाद येणाऱ्या दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटतील आणि प्रत्येक जिल्ह्यातून, गावखेड्यातून प्रत्येक तृतीयपंथी घटक हा उमेदवार म्हणून उभा राहील. आमचं विजन मिशन हेच आहे की गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या भारत देशात अजूनपर्यंत आपण लोक निवडणूक लढत आहोत ती म्हणजे रस्ता, पाणी, लाईट, ज्या मूलभूत सोयीसुविधा आतापर्यंत कोणत्याही राजकीय पक्षांना देता आल्या नाहीत. ह्याच्या पलीकडे जाऊन आज आपल्याकडे स्किल एम्प्लॉयमेंट, एज्युकेशन, सर्वांगीण विकास माणसाचा जो महत्त्वाचा आहे, ह्या सर्व दृष्टिकोनातून माझ्या समाजातले उमेदवार आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्या प्र प्रभागामध्ये काम करतील आणि ज्या पद्धतीनं प्रत्येक मतदार ज्या वेळेला रस्त्यावर जात असताना कुठल्याही माझ्या तृतीयपंथी बंधू भगिनीला एक रुपये देता, त्या पद्धतीनं या माध्यमातून मी प्रत्येक मतदानाला मतदारांना आवाहन करते की त्यांनी मतांची देणगी आणि मतांची जे तुम्ही आता भीक म्हणता, पण आम्ही त्याला भिक्षा म्हणतो, तशी आम्हाला भिक्षा स्वरूपी या लोकांनी मतदान करून आमच्या उमेदवारांना निवडून द्यावा अशी विनंती करते. धन्यवाद.
जावेद पिंजारींचा.